नमस्कार. भारताच्या केंद्र सरकारमध्ये दोन सर्वात मोठी पदं आहेत, हो ना? एक म्हणजे राष्ट्रपती आणि दुसरे पंतप्रधान. पण त्यांच्या भूमिका आणि अधिकारांमध्ये नेमका काय फरक आहे? चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण हेच नीट समजून घेऊया. म्हणजे खरा प्रश्न हा आहे की देश नक्की चालवतं कोण? संविधानाच्या पुस्तकात ज्यांना प्रमुख म्हटलंय ते, की सरकार चालवणारे ते? चला, याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. बरं, आज आपण काय काय बघणार आहोत? आधी कार्यकारी मंडळ म्हणजे काय ते समजून घेऊ. मग राष्ट्रपती म्हणजे आपले राष्ट्रप्रमुख आणि त्यानंतर पंतप्रधान म्हणजे सरकार प्रमुख यांच्या भूमिका आणि अधिकार पाहू. आणि हो, शेवटी आणीबाणीच्या काळातले विशेष अधिकार काय असतात यावरही एक नजर टाकूया. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून. हे कार्यकारी मंडळ किंवा युनियन एक्झिक्युटिव्ह म्हणजे नक्की काय असतं? तर बघा, संघ कार्यकारी म्हणजे काय? ही सरकारची अशी एक टीम आहे जी संसदेने बनवलेले कायदे आणि धोरणं प्रत्यक्षात लागू करते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे देशाचं एक प्रकारचं इंजिन आहे जे देशाला पुढे चालवतं. आणि या टीममध्ये कोण कोण असतं? तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ. आता या कार्यकारी मंडळाच्या अगदी शिखरावर कोण आहे त्यांच्याकडे वळूया, म्हणजे भारताचे राष्ट्रपती.
आपल्या संविधानाच्या कलम बावन्ननुसार राष्ट्रपती हे पद तयार करण्यात आलंय. त्यांना फक्त देशाचे प्रमुख किंवा हेड ऑफ the nation नाही म्हणत, तर ते भारताचे पहिले नागरिकसुद्धा आहेत. इतकंच नाही तर आपले जे लष्कर, नौदल आणि हवाई दल आहे, त्या तिन्ही दलांचे ते सर्वोच्च कमांडर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते आपल्या संविधानाचे पालक आहेत. म्हणजे एक प्रकारे हे पद देशाच्या सार्वभौमत्वाचं आणि एकतेचं प्रतीकच आहे.
बरं, मग या पदावर कोण बसू शकतं? त्यासाठी काही नियम आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे ती व्यक्ती भारताची नागरिक हवी. वय कमीत कमी पस्तीस वर्ष पूर्ण असायला हवं. लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्याची पात्रता त्यांच्यात हवी आणि त्यांनी सरकारकडून कोणताही पगार किंवा लाभ असलेलं पद स्वीकारलेलं नसावं.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, राष्ट्रपतींचे अधिकार. असं वाटू शकतं की हे फक्त नावापुरते अधिकार असतील, पण तसं अजिबात नाहीये. संविधानाने त्यांना कार्यकारी, कायदेविषयक, न्यायिक, आर्थिक आणि लष्करी अशा अनेक क्षेत्रांमध्ये खूप मोठे अधिकार दिले आहेत. चला, यातले काही महत्त्वाचे अधिकार बघूया. तुम्हाला माहितीये का, देशाचा सगळा सरकारी कारभार हा राष्ट्रपतींच्या नावानेच चालतो. पंतप्रधान आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची नेमणूकसुद्धा तेच करतात. आणि सगळ्यात मोठं म्हणजे संसदेने एखादा कायदा मंजूर केला तरी जोपर्यंत राष्ट्रपतींची सही होत नाही तोपर्यंत तो कायदा बनतच नाही. या एकाच गोष्टीवरून ह्या पदाचं महत्त्व किती आहे हे आपल्या लक्षात येतं.
पण एक प्रश्न येतो, जर राष्ट्रपतींनीच संविधानाचं उल्लंघन केलं तर काय? तर त्यासाठी एक खूप खूप कठीण प्रक्रिया आहे, ज्याला म्हणतात महाभियोग. यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमत लागतं आणि ही प्रक्रिया इतकी जास्त कठोर आहे की आपल्या भारताच्या इतिहासात आजपर्यंत कोणत्याही राष्ट्रपतींवर महाभियोग चालवायची वेळच आलेली नाहीये. ठीक आहे, आपण राष्ट्रपतींचे अधिकार पाहिले, पण देशाचा रोजचा कारभार म्हणजे डे टू डे ॲडमिनिस्ट्रेशन कोण बघतं? आणि इथेच एंट्री होते सरकार प्रमुखांची, म्हणजेच पंतप्रधानांची. आणि आता आपल्याला राष्ट्रप्रमुख आणि सरकारप्रमुख यांच्यातला खरा फरक समजेल. हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, राष्ट्रपती हे आहेत राष्ट्रप्रमुख, हेड ऑफ स्टेट. ते संपूर्ण देशाचं प्रतिनिधित्व करतात, एक प्रतीक आहेत. तर पंतप्रधान आहेत सरकार प्रमुख, हेड ऑफ गव्हर्नमेंट, म्हणजे जे प्रत्यक्षात सरकार चालवतात. म्हणूनच राष्ट्रपतींना नाममात्र प्रमुख आणि पंतप्रधानांना वास्तविक प्रमुख असं म्हटलं जातं. अगदी एका वाक्यात सांगायचं झालं तर संविधानाने भलेही राष्ट्रपतींना सगळे अधिकार दिले असतील, पण देशाच्या गाडीचं स्टिअरिंग व्हील हे खरं तर पंतप्रधानांच्याच हातात असतं. पंतप्रधान काय करतात? ते आपली टीम म्हणजे मंत्रिमंडळ निवडतात, कुणाला कोणतं खातं द्यायचं हे ठरवतात आणि त्यांच्या कामावर लक्ष ठेवतात. ते राष्ट्रपती आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांच्यामधला एक महत्वाचा दुवा आहेत. एवढंच नाही तर गरज पडल्यास लोकसभा बरखास्त करण्याचा सल्लासुद्धा ते राष्ट्रपतींना देऊ शकतात.
मग प्रश्न असा येतो की या दोन मोठ्या पदांमध्ये संतुलन कसं साधलं जातं? राष्ट्रपती आणि पंतप्रधान मिळून नक्की काम कसं करतात? चला, तेच पाहूया.
या सगळ्याचा पाया आहे आपल्या संविधानातलं कलम सेव्हन्टी फोर एक. ते अगदी स्पष्टपणे सांगतं की राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वात एक मंत्रिमंडळ असेल आणि राष्ट्रपतींना त्या सल्ल्यानुसारच काम करावं लागेल.
आणि हो, अजून एक गोष्ट. एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार या मंत्रिमंडळाचा आकार कितीही मोठा ठेवता येत नाही. लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या फक्त पंधरा टक्क्यांपर्यंतच तो मर्यादित आहे. असं का? कारण मंत्रिमंडळ खूप मोठं झालं तर काम करणं अवघड होतं. त्यामुळे सरकारचं काम व्यवस्थित चालावं हा त्यामागचा उद्देश आहे.
आणि हेच आपल्या संसदीय लोकशाहीचं खरं सौंदर्य आहे. हे संपूर्ण मंत्रिमंडळ आपल्या प्रत्येक कामासाठी लोकसभेला जबाबदार असतं. म्हणजे काय, तर जर लोकसभेतल्या बहुसंख्य सदस्यांना वाटलं की सरकार योग्य काम करत नाहीये, तर ते अविश्वासाचा ठराव आणू शकतात आणि तो जर पास झाला तर अख्ख्या सरकारला राजीनामा द्यावा लागतो.
आता आपण एका अशा अधिकाराबद्दल बोलूया जो फक्त आणि फक्त राष्ट्रपतींकडे आहे आणि तो खूपच शक्तिशाली आहे. तो म्हणजे आणीबाणी घोषित करण्याचा अधिकार.
आपल्या संविधानानुसार राष्ट्रपती तीन प्रकारची आणीबाणी घोषित करू शकतात. एक म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी राज्य आणीबाणी आणि तिसरी आर्थिक आणीबाणी. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, राष्ट्रपती हे स्वतःच्या मनाने नाही करू शकत. त्यासाठी त्यांना मंत्रिमंडळाकडून लेखी शिफारस यावी लागते.
आपल्या देशात आत्तापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागली आहे, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. पण एक चांगली गोष्ट म्हणजे आर्थिक आणीबाणी लावायची वेळ आजपर्यंत कधीच आलेली नाहीये. हो, पण राज्य आणीबाणी, ज्याला आपण राष्ट्रपती राजवट असंही म्हणतो, ती मात्र अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या वेळी लावण्यात आली आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? अगदी सोपा आहे. जरी संविधानाने सगळे अधिकार राष्ट्रपतींना दिले असले तरी देशाच्या प्रशासनाची खरी सूत्र ही पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्याच हातात असतात. आणि हेच तर आपल्या संसदीय लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे.
थोडक्यात सांगायचं तर राष्ट्रपती हे पद देशाची एकता, अखंडता आणि स्थिरता यांचं प्रतीक आहे. एक प्रकारे ते जहाजाच्या नांगरासारखे आहेत. तर पंतप्रधान हे देशाला रोजचं सक्रिय राजकीय नेतृत्व देतात. ते जहाजाचे कप्तान आहेत. दोन्ही पदं आपापल्या जागी खूपच महत्वाची आहेत. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. एका पदाकडे संविधानाचं पावित्र्य आणि दुसऱ्या पदाकडे खरी सत्ता. आपल्या संविधान निर्मात्यांनी हा जो एक नाजूक बॅलन्स साधला आहे तो आपल्या लोकशाहीसाठी किती महत्वाचा आहे, नाही का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.